कसं आहे? कोणी आणलं? कोणी आणलं? बाबाने आणलं. Thank you म्हण बाबाला. <laughs> खा खा ना. कसं आहे? कसं आहे? छान आहे. Hello everyone, welcome to our channel. तर आता वाजले सायंकाळचे साडेसात आणि इकडे आहे निवी दीदी. तू काय खाल्लं? आंबे खाल्ले. आंबे खाल्ले हो ना? तुला आवडते ना आंबा? कोणी आणलं होतं? बाबांनी आणलं होतं, हो की नाही?
आपल्या
तर निवीला आंबे आवडतात, त्यामुळे स्पेशली निवीकरिता निवीच्या बाबांनी आंबे आणले, हो की नाही?
आपल्या छोटू.
हम्म. तर सर्वांनी आम्ही आंबे खाल्ले आणि थोडी भूकही लागली होती आणि सायंकाळ होती, त्यामुळे थोडी नाश्त्यामध्ये मॅगी वगैरे बनवून दिली. तू काय खाल्लं?
नाही बात.
अरे बापरे, अरे बापरे, एवढा राग, एवढा राग.
हा उडी उडी पक्का पका मनी पका.
हो काय?
मनी मनी कुरिया.
अच्छा, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. कशाचा तरी राग आलेला आहे हिला.
बाय आपया पिया पी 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 पी.
बरं ठीक आहे. काय बोलते काही कळत नाही, पण प्रत्येक गोष्टीकरिता तिला हो ठीक आहे, बरं बरं <laughs> असं काही ना काही रिस्पॉन्स द्यावा लागतो, तेव्हा कुठं तिचं समाधान होत असते, हो की नाही बाबा?
हुके.
चला मग स्वयंपाक करायचंच आहे. स्वयंपाक जास्त काही लागणार नाही आता, कारण भूक जास्त नसल्यामुळे सायंकाळी नाश्ता झालेलाच आहे तसंही. तर स्वयंपाक थोडक्यात काहीतरी बनवावं लागेल आता. मग हाताची घडी
हदा तो
तोंडावर बोट,
तुपु
हाताची घडी,
हाताकम
तोंडावर बोट. अगं तोंडात बोट नाही, तोंडावर बोट बेटा, तोंडावर बोट. तोंडात बोट नाही घालायची.
सॉरी.
अरे वा, सॉरी. तसं कान नाही ओढायचे. कान कसे होतील तुझे? कान ओढू ओढू बघ बरं कसे झालेत तुझे कान बाबा. अरे बाबा कसे झाले रे. असं करायचं कान, हो ना? <laughs> कोण खेळत आहे बॉल?
कधी
दादा.
दादा.
दादा खेळत आहे बॉल.
मम्मी aku.
आकू
Aku
गेलं
dia dia.
तुझ्या.